पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पोलीस आता सायकलवरून गस्त घालणार असून या अनोख्या उपक्रमामुळे पोलिसांच्या शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच नागरिकांसोबत अधिकाधिक संपर्क येऊन सुरक्षेची भावना वाढीस लागण्यास मदत होणार आहे. या उपक्रमाची सुरुवात महापालिका आयुक्त विक्रम कुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र शिवसे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झोपडपट्टी परिसरात अरुंद रस्ते असल्याने पोलिसांना दुचाकीवर असताना गस्त घालण्यावर मर्यादा येत असल्याने गस्त सक्षम करण्याकरता सायकलीचा वापर करण्यात येणार आहे. पुणे महापालिकेच्या वतीने या 10 अत्याधुनिक सायकली पोलिसांना देण्यात आल्या.
या सायकली ज्या आहेत ते ॲक्च्युली ज्यावेळेस आम्ही संकल्पना मला माननीय DCP madam आणि रिजन सर यांच्याकडून मांडण्यात आली आणि ती त्यांनी त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं आणि कशी अंमलात आणायची याच्याबद्दल विचार केल्यानंतर महानगरपालिकेला आम्ही पत्र दिलं आणि ते पत्र देत असताना महानगरपालिकेचे सभागृह नेते श्री बिडकर यांची भेट झाली. तर त्यामध्ये त्यांना आम्हाला यात मदत करण्याचं सांगितलं. त्यांनी पाठपुरावा केला आणि आम्हाला 10 फॅन्टमच्या सायकल आणि CCTV कॅमेरे हे जे आहे ते त्याच्याबद्दल त्यांनी मदत केलेली आहे. आणि आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत सर्व, आयुक्त साहेब झाले आणि जॉईंट CP sir झाले, परत आमचे रिजन शिंदे साहेब आणि परिमंडळाच्या एकच्या पोलीस उपायुक्त माननीय प्रियंका नारनवरे मॅडम, सतीश गोवेकर साहेब, या सर्वांनी मला यामध्ये खूप मोठं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं आणि त्यामुळेच ही संकल्पना अंमलात येऊ शकली.
Vidarbha news bureau, Pune.